नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. 2025मध्ये या राशींवर सुरू होणार शनीची साडेसाती. मानसिक त्रासाबरोबरच प्रचंड धनहानीचीही करावा लागणार सामना. सध्या शनी कुंभ राशीत आहे आणि मार्च 2025पर्यंत राहील. सध्या कुंभ राशीसह 3 राशीमध्ये सती चालू आहे. यानंतर काही राशींना 2025मध्ये शनीची कहरांचा सामना करावा लागेल. ज्योतिषशास्त्रात शनीला न्यायदेवता म्हटले जाते, कारण शनी प्रत्येकाला आपल्या कर्मानुसार फल देतो. त्यामुळे प्रत्येकाच्या मनात शनीबद्दल भीती निर्माण झाली आहे. त्याचबरोबर शनी सर्वात संथ गतीने चालणारा ग्रह आहे. 2.5 वर्षाच्या कालावधीनंतर शनीचं एका राशीतून दुसऱ्या राशीत परिवर्तन होतं. त्यामुळे शनीचा शुभ अशुभ प्रभाव व्यक्तीवर जास्त काळ राहतो. 2023मध्ये शनीने संक्रमण करून कुंभ राशीत प्रवेश केला होता. 2024मध्ये देखील शनी आपल्या मूळ रास कुंभ राशीतच राहणार आहे. पण 29 मार्च 2025 रोजी शनी संक्रमण करून सर्वात शेवटची रास म्हणजे मीन राशीत प्रवेश करणार आहे. या राशींवर असेल शनीची साडेसाती. सध्याच्या काळात मकर, कुंभ आणि मीन राशींवर शनीची साडेसाती सुरू आहे. 2025मध्ये शनीने मीन राशीत प्रवेश करताच मकर राशीची साडेसाती निघून जाईल. तर 2025मध्ये कुंभ, मीनसह मेष राशींच्या लोकांवर शनीची साडेसातीचा प्रभाव राहणार आहे. 2025मध्ये मेष राशीच्या लोकांवर शनीच्या साडेसातीचा पहिला परिणाम दिसून येईल, तर कुंभ राशींवर तिसरा आणि मीन राशीवर दुसरा परिणाम राहील. शनीची साडेसाती आर्थिक, शारीरिक, मानसिक, कौटुंबिकसह करिअरच्या दृष्टीने सुद्धा कष्टाची आणि त्रासदायक असते. या दरम्यान लोकांना कष्ट, प्रगतीत अडथळा, आजार, दुर्घटना यांसारख्या समस्यांचा सामना करावा लागतो. 2025मध्ये या राशींवर शनीची साडेसाती असणार. मेष रास. मार्च 2025 पासून मेष राशींवर शनीची साडेसाती सुरू होताच अडचणी वाढतील. मेष राशींच्या लोकांची आर्थिक स्थिती बिघडू लागेल. काही मोठे नुकसान होऊ शकते. तसेच उत्पन्न कमी होऊन खर्च वाढेल. याशिवाय शारीरिक समस्याही होतील. हाडांशी संबंधित आजार होऊ शकतात. अपघातात गंभीर दुखापत होऊ शकते. जोडीदाराशी साथ मिळणार नाही. कुंभरास. साडेसातीचा शेवटचा टप्पा कुंभ राशीच्या लोकांना खूप त्रास देऊ शकतो. आर्थिक समस्या निर्माण होतील. नोकरीत पुन्हा पुन्हा समस्या निर्माण होतील. बदली होईल. सहकाऱ्यासोबत समस्या निर्माण होतील, ज्यामुळे तुमचे मोठे नुकसान होईल. तुम्हाला तुमच्या मेहनतीचे फल मिळणार नाही. व्यवसाय करणाऱ्यांनाही अडचणी येऊ शकतात. खर्च वाढतील. मीन रास. शनीच्या साडेसातीची दुसरी अवस्था अत्यंत क्लेशदायक मानली जाते. मीन राशींवर शनीची सादेष्टी होणारी दुसरी अवस्था संपत्ती आणि करिअरशी संबंधित अनेक समस्या देईल. तब्येत बिघडू शकते. आर्थिक स्थिती कमकुवत होऊ शकते. व्यवसायात नुकसान होऊ शकते. नवीन नोकरी शोधण्याचा प्रयत्न करत राहाल. दुखापत होऊ शकते. अशा प्रकारे आपण पाहिलं, 2025मध्ये या राशींवर सुरू होणार शनीची साडेसाती. मानसिक त्रासाबरोबरच प्रचंड धनहानाचाही करावी लागणार सामना. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.